दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीबाबत बोलताना शरद पवार म्हणाले आहेत, मुंबईत आम्हा सगळ्यांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे. त्यांच्यामुळेच मुंबईमध्ये एकत्र लढायचं की नाही यावर आम्ही सगळेच जण मिळून चर्चा करणार आहोत, असं शरद पवार म्हणाले आहेत. तर दुसरीकडे आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय असं राऊत म्हणाले आहेत. नेमकं काय होतंय हे अजूनही गुलदस्त्यात आहे.
आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक लढवायची इच्छा आहे. पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तिस्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे, त्यामुळे त्यांना त्याचा विचारात घ्यावं लागेल.
येतील ना सगळे, सगळे येतील. आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावळ्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना. बाकी काय?